अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मोर्ले गावात ओंकार बाहुबली टस्कर हत्ती पुन्हा एकत्र, उकाड्याने हैराण बाहुबली मोर्ले घाटगेवाडी दरम्यान चिखलाच्या डबक्यात लोळण घेत असलेला व्हिडिओ व्हायरल. मोर्ले गावात ओंकार टस्कर हत्ती पुन्हा एकत्र, उकाड्याने हैराण बाहुबली हत्ती मोर्ले घाटगेवाडी दरम्यान चिखलाच्या डबक्यात लोळण घेत असलेला व्हिडिओ व्हायरल. मोर्ले गावात दहशत निर्माण करून एका शेतकऱ्यावर हल्ला चढवून त्याचा बळी घेणारा ओंकार टस्कर हत्ती मोर्ले केर निडलवाडी या परिसरात फिरत असताना काही महिन्यापूर्वी ओंकार टस्कर हत्तीमधून अलग झालेला बाहुबली टस्कर हत्ती पुन्हा मोर्ले गावात दाखल झाला आहे. या दोन्ही हत्तींना गावात एकत्र हत्तीवर लक्ष ठेवण्यासाठी नेमलेले वन कर्मचारी यांना आढळून आला आहे. तर प्रचंड उकाड्याने जनता हैराण होते, याच्या झळा बाहुबली हत्तीला सहन कराव्या लागत आहेत. यातून थोडा दिलासा मिळण्यासाठी तो चिखल पाणी असलेल्या डबक्यात लोळण घेत आपले कान फडफडत आहे. हा व्हिडिओ तसेच काजू बागेतील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हे दोन हत्ती पुन्हा एकत्र आले आहेत. हत्ती पकड मोहीम आदेश झाले आहेत. ती यशस्वी होईल का, याचे संकेत तरी मिळतील का, असा प्रश्न निर्माण झाला आहे.
मागचे कुठे गेले त्याच्या?
बाहुबली
गप राहा, सरळ जाऊ दे. त्या कलमात गेलो की मोठं कलम.
जाऊ नये. हा, जाऊ दे, त्याला काय त्रास करू नको. कलम आहेत काजूची.
मोठे मोठं.
हो, आमच्या बागेत पाटे तो समोर थंय जातो वाटेर बी येते.
चांगले चांगले बाबूक सांगले.
बाबू होईत असा अजून.
ना जाजो म्हटलं.
सरळ तो तळे आमच्या काजीत जातो, तळयेत पाणी न्हावून जातलो.
काय म्हटलं? बाहू बाहुबली गाव. बाहुबली गाव. बाहुबली गाव.
बाहुबली.
शाहूवाडी तालुक्यातील येळवण जुगाई यात्रा 12 एप्रिल 2025 रोजी संपन्न झाली. या यात्रेमध्ये 111 रुग्णांवर किरकोळ उपचार करण्यात आले. तसेच 2 रुग्णांना ॲडमिट करून उपचार करण्यात आले. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर HR Nirankari व तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाकडील सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली व प्राथमिक आरोग्य केंद्र मांजरे येथील वैद्यकीय अधिकारी यांच्या नियोजनात सदर यात्रा कालावधीत आरोग्य सेवा देण्यात आली. 10 एप्रिलपासून ते 13 एप्रिल या कालावधीत 24 तास आरोग्य पथक नेमण्यात आलं होतं. यामध्ये वैद्यकीय अधिकारी, आरोग्य समुदाय अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, परिचर यांची नेमणूक केली होती. 10 एप्रिलपासून पाणीपुरवठा स्रोताची स्वच्छता व शुद्धीकरण तसेच पाणीपुरवठा करणारे टँकर यांचं शुद्धीकरण आणि अन्नछत्र येथील स्वच्छता, पाणी व्यवस्था याबाबत पाहणी करून योग्य ते मार्गदर्शन करण्यात आलं. यासाठी सरपंच खेतल यांचे मार्गदर्शन मोलाचं ठरलं. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश गायकवाड यांनी यात्रेदरम्यान भेट देऊन सूचना दिल्या. तसेच आरोग्य विभागाच्या नियोजनाबाबत समाधानही व्यक्त केलं. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ओमकार कुलकर्णी, समुदाय आरोग्य अधिकारी अमित मदलमट्टी, प्रदीप मोहिते, औषध निर्माण अधिकारी केतकी लाटवडे, आरोग्य सहाय्यक भागोजी धनवडे, संपत चव्हाण, आरोग्य सेविका समृद्धी पोटळे, वंदना नलवडे, आरोग्य सेवक प्रदीप कांबळे, विशाल कदम, तुषार पाटील, दिनेश गुरव, अक्षय केसरे, परिचर सूर्यकांत पवार, वाहन चालक अंकुश पाडावे व अर्धवेळ स्त्री परिचर शशिकला पडवळ यांच्या पथकाने यामध्ये सहभाग घेतला व यात्रा निर्विघ्नपणे पार पाडली. SM Deshmukh सोमवारी शेगाव दौऱ्यावर. महाराष्ट्र राज्यातील पत्रकाराचे नेते आणि अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh हे 21 एप्रिल रोजी शेगाव येथे जात आहेत. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचं अधिवेशन शेगाव येथे होत आहे. त्या संदर्भात स्थानिक पदाधिकाऱ्यांशी देशमुख सर चर्चा करतील. त्यांच्यासमवेत त्यांच्या पत्नी आकाशवाणीच्या वार्ताहर शोभना देशमुख, परिषदेचे सरचिटणीस सुरेश नायकवाडे आणि डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य अध्यक्ष अनिल वाघमारे हे असतील. दरम्यान मराठी पत्रकार परिषदेचे उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे यांनी आज शेगाव येथे जाऊन पदाधिकाऱ्यांशी बैठक घेऊन देशमुख यांच्या दौऱ्याचं नियोजन केलं. चंद्रकांत बर्दे यांच्यासमवेत पत्रकार परिषदेचे जिल्हा सरचिटणीस कासिम शेख, संरक्षण समितीचे अध्यक्ष राजेश डिडोळकर, जिल्हा कार्याध्यक्ष प्रशांत देशमुख, कुणाल देशमुख, डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य उपाध्यक्ष अनिल उंबरकर व शेगावचे पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.